आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडिया विमुक्त घुमंतू धुमक्कड अर्धघुमंतू खानाबदोश समाज जोडो अभियान ऑल इंडिया यांच्या वतीने भटक्या विमुक्त जाती जमाती समाजास जातीचे प्रमाणपत्र मिळावे म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे श्री संजय कदम गेले तीन दिवस आमरण उपोषण करत आहेत. त्यांचा लोकशाही मार्गाने सुरू असलेल्या उपोषणाला Republican Party of India Athawale Sangli जिल्ह्याच्या वतीने पाठिंबा देण्यात आलाय. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रोजगाराकडे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. तसेच समाजातील नागरिकांना प्रमाणपत्र मिळण्यासाठी प्रशासन व सरकार यांच्याकडे मागणी करणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित रोजगार आघाडी शहराध्यक्ष सिकंदर मुळके, कुपवाड शहराध्यक्ष श्याम सावंत, उपाध्यक्ष सचिन ऐवळे आदी उपस्थित होते.
विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडिया यांच्या वतीने यांचे नेते संजय मारुती कदम आणि सहकाऱ्यांच्या वतीने गेले दोन दिवस जातीच्या दाखल्यासाठी आणि जात पडताळण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात आंदोलनास बसलेले आहेत कार्यकर्ते. त्या आंदोलनास Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मी जिल्हाध्यक्ष या नात्याने पाठिंबा देतो. तसेच इथून पुढच्या काळामध्ये जी काही आपल्या जातीच्या दाखल्यासाठी किंवा जात पडताळणीसाठी जी कोणतीही अडचणीत कुठले आंदोलन असेल तर ते शासन दरबारी आपण संयुक्त लढा उभा करूया आणि एवढीच ग्वाही देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
मी Republican Party of India Athawale गट यांचं अरुण आठवले साहेब जे जिल्हाध्यक्ष आहेत सांगली जिल्ह्याचे, त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आमचे जे विमुक्त जाती भटक्या जमाती आमरण उपोषणास्थळी येऊन जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल धन्यवाद. त्याच्यासोबतच आम्ही आर पी आयला विनंती करतो की केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले साहेब ते आता प्रधान आहेत. देशामध्ये असे तीस करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाज आहे की ज्यांच्याकडे जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही, कारण त्यांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, चोपडीवर झाला. आमचे जन्माचेच पुरावे नाहीत तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही. त्यामुळं आम्ही आमचे पंचवीस हजार लोकांचे फॉर्म भरून केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता राज्यमंत्री रामदास आठवले साहेबांना सीड्स योजनेसंदर्भातचे फॉर्म दिले होते. त्याच्यासोबतच त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की जातीचे दाखल्यांचे प्रश्न सोडवायला आम्ही तुमच्या सोबत आहे. गोवामध्ये जातीचे दाखले मिळवून देण्यासाठी ते आमच्यासोबत होते. त्यांनी तिथे जातीचे दाखले मिळवून देण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. त्याच्यासोबतच मी त्यांना अजून विनंती करतो की महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख असे लोक आहेत जे आता विधानसभा चालू आहे, तुम्ही विधानसभामध्ये हा बिल आणावं. पार्लमेंटमध्ये पाचशे बावन्न खासदारपैकी दोनशे खासदारांना आम्ही भेटून हे मुद्दा समजून सांगितला आहे. त्यामुळं पार्लमेंटमध्ये सभापतींनी लोकसभा आणि राज्यसभेमध्ये हे बिल आणावं आणि या तीस करोड भटक्यामुक्त जाती जनजाती समाजाला.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.